मुरुम शहरात छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य गाथेवर आधारित छावा चित्रपट स्क्रीनिंगद्वारे बुधवारी तारीख 26 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात दाखविण्यात आला. सचिन शिंदे पाटील यांच्या संकल्पनेतून छत्रपती संभाजीराजे ग्रुपने छावा चित्रपट संभाजीनगर येथे प्रदर्शित केला. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असून त्यांच्या शौर्याने प्रेरित होऊन त्यांचे कार्य समाजात पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न करण्यात आला. चित्रपटाचे प्रदर्शन सायंकाळी 7:30 वाजता सुरू झाले. शहरातील व संभाजीनगरच्या नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दर्शविला. या स्क्रीनिंगला विशेषतः वृद्ध महिला, पुरुष आणि युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम डिजिटल स्क्रीन आणि साऊंड सिस्टीमच्या साहाय्याने अत्यंत प्रभावीपणे नियोजन करण्यात आले होते, ज्यामुळे उपस्थितांना एक anokha अनुभव मिळाला. या प्रसंगी रोटरी क्लब मुरुम सिटीचे अध्यक्ष कमलाकर मोटे, डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी, प्रकाश रोडगे, संतोष मुरुमकर, राजकुमार काकडे, माजी प्राचार्य दत्ता इंगळे, सूरज शिंदे, आप्पासाहेब पाटील, प्रकाश कंटेकोरे, कल्लू येवले, संतोष पाताळे, सतीश मुदकन्ना, देवीदास नागने, श्रीमंत शिंदे, गोपाळ शिंदे, बब्रुवान जाधव आणि अन्य ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे सचिन शिंदे पाटील यांनी सांगितले की छत्रपती संभाजीराजेंचे कार्य आणि बलिदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा चित्रपटांचे प्रदर्शन गरजेचे आहे. भविष्यात अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी चित्रपटांचे मोफत प्रदर्शन करण्यात येईल, जेणेकरून तरुणाईला इतिहासाची योग्य माहिती मिळेल आणि त्यातून प्रेरणा मिळेल. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिन शिंदे व छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे सदस्य आकाश शिंदे, आकाश जगदाळे, गणेश शिंदे, वैभव शिंदे, सुमित शिंदे, गोविंद जगदाळे, मल्लू तडकले, उत्तम शिंदे, राहुल आहेर, सुमित शेळके, रामजी खंडागळे, विकास शिंदे, सुनील जाधव, आनंद सुरवसे, सागर शिंदे, पप्पू शिंदे, शहाजी भोसले आदींनी पुढाकार घेतला.